नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव मित्रांनो काही भागामध्ये वाढलेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापूस बाजारभाव काय चालू आहे संपूर्ण अपडेट जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोट जिल्हा आहे अकोला. जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी नागपूर. जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी. जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.